छत्रपती राजे आंतरराष्ट्रीय विमानतळ अध्यक्ष महोदय अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी पुण्या किंवा इतर ठिकाणच्या जाहीर सभांमधून सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन पुणे आहे आणि पुण्याचा विकास करण्याचं सगळ्यात महत्वाचं काय जर असेल तर ते पुण्यासाठी आवश्यक असणारं आंतरराष्ट्रीय विमानतळ अध्यक्ष महोदय दादा मी आपल्याकडे लक्ष वेधू इच्छितो की आपण विमानतळांच्या बाबतीमध्ये आपल्या भाषणामध्ये नागपूरपासून ते अगदी रत्नागिरीपर्यंत सर्व विमानतळांचा उल्लेख केला परंतु पुण्याच्या विकासासाठी अतिशय आवश्यक असणारं पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ या बाबतीत बाकी आपण त्याचा उल्लेख केलेला नाही त्याची प्रचंड नाराजी दादा प्रचंड नाराजी पुण्यातील शहर लोकांची आणि पुरंदरच्या जनते जनतेची आहे की सगळ्या विमानतळांचा उल्लेख नागपूरपासून अगदी शिर्डी पासून इतर सर्व विमानतळ आले हे इतकं महत्वाचं विमानतळ असताना आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री असताना एक मोठे नेते असताना पुण्याचे पालकमंत्री असताना हे ग्रोथ इंजिन आपलं हे विमानतळ आहे आणि त्याच्याबद्दल बाकी काही त्याचा उल्लेख नाही काही तरतूद नाही काय पुढे होणार याच्या बाबतीत देखील वाच्यता नाही त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे दादा पुरंदर हवेली मतदारसंघासाठी सतत अतिशय महत्वाचा प्रश्न कुठचा असेल तर गुंजवणीचं पाईपलाईनच नेटवर्कचा प्रकल्प अध्यक्ष महोदय फक्त तुटपुंजी पन्नास कोटीची यंत्र निधी याच्यावर उपलब्ध करून दिलं हजार कोटीचं दादा पाईपलाईनच काम आहे जर पन्नास कोटीचा हिशोब पकडला तर दहा पंधरा वर्षात सुद्धा पूर्ण होणार नाही अतिशय महत्वाचं आणि तुम्ही असताना आम्हाला काळजी नाही परंतु या बाबतीमध्ये आता जेवढे प्रश्न होते शेतकऱ्यांचे प्रश्न अधिकाऱ्यांचे प्रश्न अलाइनमेंटचे प्रश्न सगळं संपवून मी काम सुरू केलेलं आहे मला उत्तरामध्ये आपण या प्रकल्पासाठी तो पूर्ण करण्यासाठी देखील आपण शब्द द्यावा पुरंदरच्या आणि संपूर्ण शेतकऱ्यांना तो शब्द द्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती आणखी एक महत्वाचा जलसंपदाचा प्रश्न दादा बारामतीतली एकोणतीस गावं आणि पुरंदरची आठ गावं या दुष्काळी गावांना कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी निरा आणि करा नदी जोड प्रकल्प हा अतिशय महत्वाचा आहे आपण देखील त्याचा उल्लेख अनेक ठिकाणी केलेला आहे या बाबतीत देखील याच्यामध्ये निदान कमीत कमी ताबडतोब डीपीआर बनवला जाईल आणि पुढच्या चार पाच महिन्यामध्ये या बाबतीतला निर्णय घेतला जाईल एकोणतीस गावांना पन्नास वर्ष जिथे पाणी मिळालं नाही निश्चितपणे आता मोठ्या प्रकारचे पंप उपलब्ध आहेत सगळ्या शंभर दिवसात वाहून पाण्यातला काही दोन तीन टी एम सी पाणी उचललं तर दादा बारामतीचा हा प्रश्न कायमचा सुटणार आहे पुरंदरचीच आठ गाव आहे मला आपल्याला विनंती करावीशी वाटते या बाबतीत देखील आपण लक्ष घेऊन आपल्या उत्तरामध्ये याच्यावर निश्चितपणे एक निर्णय घ्यावा महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारं जेजूर देवस्थान त्याचा विकास आराखडा दोन हजार अठरा साली मी केला होता महाविकास आघाडीच्या दरम्यान तो रखडला होता परंतु दोन हजार बावीस साली आपलं सरकार सरकार आल्याबरोबर पहिल्याच मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये एकशे नऊ कोटी रुपये देऊन निश्चितपणे एक चांगलं काम केलं आणि आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते त्याचं भूमिपूजन झालं दादा जेजुरीच्या विकास आराखड्याला पुढच्या अर्थसंकल्पामध्ये निदान शंभर कोटी रुपये आपण द्यावे आणि महाराष्ट्राचं कुलदत्त असणाऱ्या दैवताला दोनशे पंच्याहत्तर वर्षानंतर हा विकास होतोय अहिल्याबाई होळकरांच्या नंतर आणि म्हणून त्या बाबतीत देखील आपण निश्चितपणे निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे पुरंदरमध्ये उपलब्ध असणाऱ्या साडे चौदाशे एकर गायरांच्या जमिनी याच्यावर आयटी पार्क करावं आयटी प्रकल्प पुणे शहरातून बँगलोरला आहे ती अतिशय सिरियस गोष्ट आपण अनेक बातम्यातून पाहिलेली आहे ट्रॅफिक कंजेशनमुळे या कंपन्या बाहेर जाऊ लागल्यात आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे चोवीस जुलै रोजी त्यांनी एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये पुरंदरमध्ये उपलब्ध असणाऱ्या साडे चौदाशे एकर गायरांच्या जमिनी याच्यावर आय टी पार्क करावं अशा प्रकारच्या सूचना एमआयडीसीला ती जागा मागावी सीने आणि महसूल विभागाने ती त्यांना देऊन पायाभूत सुविधा तिथे उपलब्ध करून जे आज हिंजवडीमधून प्रकल्प बाहेर जात आहेत ते पुरंदरमध्ये म्हणजेच पुणे जिल्ह्यामध्ये राहिले तर चार चांगल्या प्रकारच्या सुविधा येते रोड रेल्वे कनेक्टिव्हिटी एअर कनेक्टिव्हिटी आणि मुबलक पाणी आणि या बाबतीत देखील सरकारने निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आपल्यास करतो एक हजार मशीनचं रेडीमेड गार्मेंटचं एक युनिट चाळीस कोटी जर चा टाकलं तर साडेतीन हजार महिलांना त्यातून रोजगार मिळू शकतो छत्तीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींसाठी आपण प्रस्तावित केलेले आहेत मनपूरक आपला अभिनंदन निश्चितपणे महाराष्ट्रातल्या लाखो करोड महिलांना याचा उपयोग होत अगदी दर महिन्याला डायबिटीसची आणि प्रेशरची औषधं घेण्यासाठी सुद्धा त्यांना मदत होते ही वास्तव आहे पण तरी त्यांना कायमस्वरूपी सक्षम करण्यासाठी काहीतरी उपाययोजना आपल्याला पुढे केली पाहिजे आणि माझी एक सूचना आहे दादा रेडीमेड मध्ये आजही आपण आपला वाटा इंटरनॅशनल मार्केटमध्ये फक्त तीन टक्के आहे अगदी बांगलादेशचा सतरा टक्के वाटा आहे एक हजार मशीनचं रेडीमेड गार्मेंटचं एक युनिट चाळीस कोटी जर टाकलं तर साडेतीन हजार महिलांना त्याच्यावरून रोजगार मिळू शकतो आणि मग दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये प्रोटोटाईप म्हणून चाळीस चाळीस कोटीचा प्रकल्प पैसे किती लागत आहेत अकरा हजार कोटी आपण वर्षाला किती देतोय दे छत्तीस हजार कोटी आणि म्हणून अकरा हजार कोटी जर इन्व्हेस्ट केले प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटला बोलून केलं सरकारचा एकही पैसा लागणार नाही एका प्रकल्पामध्ये साडेतीन हजार महिला एक हजार मशीनच्या पाठीमागे दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रकल्पात दोनशे अठ्याऐंशी प्रकल्प प्रत्येक मतदारसंघात जर केले दहा लाख ऐंशी हजार महिलांना चौदा हजार रुपये दर महिना मिळू शकतात आणि त्या कायमस्वरूपी सक्षम होऊ शकतात आणि म्हणून निश्चितपणे हे पैसे देत असताना त्यातला काही पाठ त्यांचं ते सक्षमीकरण अशा पद्धती जे योजनातून करावं अशा प्रकारची देखील मी विनंती आपण आज करतो आपण वेळ दिल्याबद्दल आपल्या आभार मानतो आणि इथेच थांबतो